हॅलो, हां हां, काय सांगताय? अरे वा, माझं हाऊसिंग लोन पास झालं. अरे क्या बात आहे, क्या बात आहे. Thank you, thank you. अगं माधवी, ऐकलंस का? आपलं हाऊसिंग लोन पास झालंय.
काय, तुम्ही लोन काढताय म्हणजे हप्ता येणार?
हा, 20,000 रुपये.
बरं, तुम्ही आता 20,000 रुपये हप्ता भरणार, मग ते हप्ते फेडत फेडत आपल्याला कार घ्यायची वाटते, मग आपण कारसाठी लोन काढणार, काय क्रेडिट कार्ड घेणार, त्याचं लोन फेडणार, मग आपली मुलं मोठी होतील, त्यांचं एज्युकेशन, मग तुम्ही ते लोन काढणार. म्हणजे काय हो, आपण आयुष्यभर फक्त लोनच फेडत बसणार का? आणि मग लोन फेडता फेडता जगणार कधी?
माधवी, पण मग आपण छोट्या घरातून मोठ्या घरात जायचंच नाही का?
जायचं, पण मला सांगा, आपण जे 20,000 रुपये त्यांना देणार आहेत ना हप्ता म्हणून, ते आपण बँकेत ठेवायचे आणि तिथे एकत्र जमा केल्यानंतर एक रकमी घेऊ ना आपण घर. अहो, अशी कितीतरी माणसं आहेत की जे आयुष्यभर फक्त लोन फेडत बसतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हसूच चाललं जातं आणि जगणंच राहून जातं.
ठीक आहे माधवी, मी काय म्हणतो ऐक ना, किती छान गोष्ट सांगितलीस तू. याच छान गोष्टीवर आहे ना मला तू 2,000 रुपये दे.
का?
गोष्ट ना मित्रांसोबत शेअर करतो, त्यांना पार्टी देतो मस्तपैकी. हा, दे 2,000 रुपये.
काय पण.